हॅलो यूट्यूब फॅमिली, आज निघालो होतो आपण निसर्गाचं दर्शनासाठी. तर चला, आज होता संडे म्हणून म्हटलं चला आपण पण थोडं निसर्गाचं दर्शन करून येऊया. आणि आमच्या बुलढाण्यामध्ये थोडा पाऊस कमी होता तरी पण निसर्ग आपला रंगरूप दाखवल्या दाखव दाखवत होता आणि छान असं हिरवं हिरवंगार सगळीकडे झालं होतं. आणि आम्ही गेलो गोदरी वन वन विभागामध्ये. तर तिथं तुम्ही बघू शकतात खूप छान असं आहे. आणि बुलढाण्याहून हे पस्तीस ते चाळीस मिनटं आपल्याला इथं जाण्यासाठी लागतात. आणि तुम्ही जर सेल्फी लवर असाल तर तुम्ही खरंच एकदा नक्की भेट द्या इथं. आणि सेल्फीसाठी तर खूपच छान हा स्पॉट आहे आणि तुम्ही बघू शकतात. आता चला आपण पुढं पण इथं बघूया. आणि छान असा इथं बस बसण्याची सुविधा पण इथे एकदम छान आहे. आणि खूप अशी गर्दी होती बुल संडे असल्यामुळं. वरती पण हा एक सेल्फी पॉईंट आहे. आणि नंतर हे जे गरुडाचे पंख होते ते तर अरे बाप लाजवाब होते. तिथं आम्ही असे फोटो सगळ्यांनी शूट केले. आणि आमचा आज कॅमेरामॅन काही शूट करण्यासाठी तयार नव्हता, त्यामुळे मलाच ही सगळी शूट करावं लागलं. आणि इथं तुम्ही बघू शकता हा शंकू होता का काही वेगळं होतं, अजून काही बनवणं बनवायचं चालू होतं हे काही माहिती नव्हतं, पण खरंच खूप छान होतं. आणि तुम्ही बघू शकता तसे खूप सारे छान छान पॉईंट इथं सेल्फीसाठी. आणि तुम्ही जेवण वगैरे पण सोबत घेऊन येऊ शकता तिथं. आणि तुम्ही शक्यतो पाणी जेवण वगैरे सोबतच घेऊन या, म्हणजे इथे जास्त काही मिळत नाही. आणि तुम्ही बघू शकता छोटे छोटे धरणं अशी इथं भरलेले आहे. आणि छान अशी एक लाकडी पूल इथं तयार केला, त्याच्यावरून ये जाण्यासाठी खरंच खूप छान वाटत होतं. आणि त्या लाकडी पुलावरून इथं पाठीमागचे जे सेल्फी पॉईंट आहे ते पण व्यवस्थित छान वाटत होते. नंतर निघालो होतो आपण डालकी धबधब्यासाठी. तो पण गोदरी गोदरी इथंच आहे. तो महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात तालुक्यात हे गाव येतं. हा धबधबा निसर्गरम्य असून पर्यटका पर्यटकासाठी एक सुंदर ठिकाण आहे. विशेष पावसाळ्याच्या दिवसात हा धबधबा खूप सौंदर्य अधिक खुलून दिसतो. तर त्यासाठी हा एकदा तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या. आणि इथं हा डालकी धबधबा म्हणजेच गोदरी वन्य विभागाच्या बाजूलाच हा डालकी धबधबा आहे. तिथं तिकीट पण लागतं वीस ते दहा रुपये. आणि पार्किंगची पण सुविधा आहे, पण पार्किंग फुल असल्या सं आपला संडे असल्यामुळे पार्किंग तिथं खूप फुल होती, म्हणून आम्ही गाडी बाहेरच लावली. नंतर आम्ही मग इथून खाली निघालो धबधबा पाहण्यासाठी. आणि इथं ह्या दोनशे तर अडीचशे पायऱ्या चालून आपल्याला खाली जावं लागतं.
आणि इथं हा छोटा धबधबा दिसत होता, पण पाणी नसल्यामुळे तो धबधबा वाहत नव्हता. मग नंतर आलो आम्ही अजून परत थोडं खाली. मुलांना खूप छान वाटत होतं. आणि तिथंच एक डालकी बाल उद्यान होतं, म्हणजे मुलांना पण मुलांना पण खूप छान सुविधा त्यांनी इथं तयार केली. म्हणजे मोठे पण खुश आणि छोटे पण खुश. डालकी बाल उद्यान हे मुलांसाठी खूप छान आहे आणि मोठ्या मोठ्यांसाठी पण इथं सेल्फी पॉईंट त्यांनी ठेवले. छान तुम्ही इथं फोट आपली सेल्फी घेऊ शकतात. मग आमच्या सेल्फी झाल्यानंतर आम्ही गेलो धबधब्याकडे खाली. आणि हा धबधबा डोंगराच्या भागात असून त्याची उंची सुमारे शंभर फूट आहे. पावसाळ्यात हा धबधब्याचे सौंदर्य अधिकच खुलून दिसतात, कारण मुसळधार पावसाळ्यामुळे पाण्याची पातळी वाढते आणि मोठ्या आवाजात आवाज करते, पाणी खाली पर पडते आणि इथे पर्यटनासाठी एक खूप सुंदर अनुभव अस येतो. त्यामुळे एकदा नक्कीच भेट द्या. आणि आमचा कॅमेरामॅन तर इथं खूप खुश झाला होता. पाणी थोडंच होतं पण खरंच खूप छान होतं. आणि झाडे झुडपे, खूप सारे झाडे झुडपे होते. आणि मग आम्ही इथं जेवण सोबत आणलं होतं. छान धबधबा बघत असं आम्ही इथं जेवण केलं. आणि धबधबा असा तीन चार टप्प्यामध्ये खाली पडत होता. नंतर निघालो आम्ही आमच्या घराकडे. सुंदर हा असा निसर्गाचा अनुभव दिवसभर घेतल्यानंतर आणि खूप छान वाटलं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसं चलो, thank you.